आता ह्या वर्षीपासून भरड धान्याची लागवड करायला पाहिजे. ह्या भरड धान्याचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करण्यासाठी 1 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट हा विद्यार्थी पोषण जागरूकता मोहीम म्हणून सगळ्या शाळांमध्ये ही मोहीम राबवण्यात येत आहे. आणि ह्या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी भरड धान्याचा आहारात समावेश करायचा आहे. तर नाचणी आणि वरी हे आपल्या कोकणातलं मेन पीक आहे. पण तुमच्यापैकी किती जण नाचणीची लागवड आहे घरी? तिथे जे लोकल असतील त्यांनी कोणी कोणी नाचणी आणि वरी लागवड केलेली आहे? बघा, खूप कमी प्रमाणात इथे नाचणी आणि वरीची लागवड आहे. म्हणून आता ही भरडधान्य आहे ती लोप पावत आहे. पण ह्या नाचणीचा मेन उपयोग कोणाला माहिती आहे का? बघा, घरात जेव्हा डायबिटीसचे पेशंट असतात तेव्हा डॉक्टर काय सांगतात? नाचणीची भाकरी खा. असं हे नाचणी ही हे श्रीमंतांचं खाद्य असं म्हटलं जातं. तसेच ही जी भरडधान्य आहे ती श्रीमंतांचं किंवा जादुई अन्न म्हणून म्हटलं जातं. त्यांना का म्हटलं जात असेल? जादूचं अन्न असं का म्हटलं जात असेल? तर बघा, भरडधान्य, भरड हा शब्द माहिती आहे, ऐकलाय सगळ्यांनी? अर्थ काय आहे भरडधान्य? भरड या शब्दाचा अर्थ काय आहे? भरड मोठ्याने सांगा. भरड म्हणजे काय? भरडावरची जमीन हा शब्द तरी ऐकलाय आहे काय कुंभवडे गावात? भरडावरची जमीन म्हणजे जिथे पाणी कमी लागतं, पाण्याचं प्रमाण खूप कमी असतं, उतारावर जी जमीन असते ही भरड धान्य असतात, ती उतारावर घेतली जातात, तिथे पाण्याची कमतरता असते. भरड धान्य हे आरोग्याच्या दृष्टीने, पर्यावरणाच्या दृष्टीने एक सर्व गुण संपन्न असं पीक आहे, जिथे खूप कमी प्रमाणात पाणी लागतं, शिवाय रासायनिक खतांचा पण वापर केला जात नाही. भातामध्ये आपण युरिया वगैरे वापरतो, तसं हे भरडधान्य जर उगवायचं असेल तर त्याला काही खत वगैरे घालत नाही. बघा, नाचणी वगैरे लागवड करता घरी, तिथे खत वगैरे घालतात काय घरी? वरीला अशीच हे करून टोकून दिली जाते लागवड. म्हणून हे रासायनिक खतं कमी प्रमाणात वापरल्यामुळे पर्यावरण संतुलित राहते.
म्हणून त्यांना पोषण सुरक्षा किंवा पर्यावरण सुरक्षक रक्षक असे म्हटले जाते भरड धान्यांना. आणि आता वाढती जीवनशैली आहे, म्हणजे शहरीकरण वगैरे आहे, पर्यावरणाचा बऱ्याच प्रमाणे प्रदूषण होत आहे. या सर्वाला पर्याय म्हणून भरड धान्याचा उपयोग म्हणजे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करते. त्याच्यात कार्बोहायड्रेट्स आणि फायबरचे प्रमाण संतुलित असते. त्याच्यामुळे काय होत आहे तर डायबेटीस, ब्लड प्रेशर, पोटाचे वेगवेगळे आजार आहेत ते दूर केले जातात. आता हे गहू आणि तांदूळ असतो, त्याच्यामध्ये ग्लुटीन असल्यामुळे काय होत आहे, ते साखरेचं प्रमाण वाढतंय पोटातलं आणि त्याच्यामुळे काय पचनाचे वेगवेगळे आजार निर्माण होत आहेत. मग ह्याला पर्याय म्हणून जास्तीत जास्त नाचणी किंवा वरी आपल्या इथे कोकणात पिकवली जाते, ती जास्तीत जास्त याची लागवड करा.